फुलेवाडी रिंग रोड म्हणजे वाहन चालवताना तारेवरची कसरत आणि खवय्यांच्या आरोग्याशी खेळ. कोल्हापूर शहरातून कोकणाला जोडलेले दोन रस्ते फुलेवाडी रिंग रोडशी संलग्न आहेत. एक वाशी नाका राधानगरी रोड व दुसरा रंकाळा गगनबावडा रोड. या दोन्ही रोडवर कायमच वाहतूक खचाखच भरलेली असते. स्वर्गीय आमदार PN Patil यांच्या प्रसिद्ध असलेल्या गॅरेजपासून झेंडा चौक हा रस्ता म्हणजे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागणारा रस्ता. महानगरपालिकेने झेंडा चौकात गेली अनेक दिवस झाले रस्त्यात खोदकाम करून ठेवले आहे आणि पुढे काही अंतरावर सुरूही आहे. खोदकाम केल्यामुळे आणि रस्त्यावरच्या मातीमुळे तेथून ये जा करणाऱ्या वाहनांच्या धुरामुळे प्रदूषण होत आहे आणि उडणारा धुरळा व गहाण रस्त्यालगत असलेल्या खाऊच्या गाड्यांवरील अन्नावर जाऊन बसते आणि तेच अन्न नागरिकांना खाण्यासाठी दिले जाते. कोणत्याही खाऊच्या गाड्यावर यासाठी सुरक्षित व्यवस्था दिसून येत नाही. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. याकडे गांभीर्याने लक्ष देत महानगरपालिका व अन्न औषध प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेत कारवाई केली पाहिजे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.